हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर इथे पहा, मी प्राचीचा लंच बॉक्स असा भरत होते. छोट्या डब्यात पोळ्या दिल्या दोन, भाकरवडी आहे स्नॅक्समध्ये खायला आणि मिक्स भाजी मोड आलेल्या मूग मटकीची आणि हा आवळ्याचा मुरंबा आहे. तर असंच तिला जेवणानंतर टेस्ट करायला दोन बोटं अशी चोखली तरी म्हणजे आवळा पोटात जातो ना, सी विटॅमिन्स भेटतं. आणि हे आपलं 4 वाजेपर्यंत, कारण ती सकाळी 10 ते रात्री 6पर्यंत असते तिची ड्युटी. मग ती तिथून सुटते 7:30ला, घरी येते 7:30 8ला. तर तिला तेवढा तो पाहिजेच असं. तर हा रूम बघा, ह्या आमच्या रूमचं काम केलं ना त्यांनीच हा रूम पण असा मस्त डेकोरेटिव्ह केला आहे. बघू शकता, फ्लोरिंग वगैरे मस्त चेंज केले आणि जागा आमच्या एवढीच आहे हॉल वगैरे, पण ही खिडकी वगैरे असं त्यांनी बनवलं. तर मी वरती गेले होते मैत्रिणीकडे, कपडे शिवायला दिले होते, ब्लाऊज साड्या वगैरे फॉल बिडिंगच्या. तर ती बोलली चल आपण बघूया हा रूम कसा बनवला आहे. तर ते कॉन्ट्रॅक्टर तर माझ्या ओळखीचेच होते, कारण आमच्या रूमचं पण पूर्ण रिनोव्हेशन त्यांनीच केलं आहे. आणि या रूमचं पण पाहू शकता तुम्ही. हा त्यांनी जरा आम्ही इंडियन ठेवलं टॉयलेट आणि हे बॉक्स वगैरे आम्हाला नाही बनवता आले त्यावेळेस आयडिया. त्यांची पाण्याची टाकी कुठे बसवली मला काय दिसली नाही. आणि किचन बघा, असं 2 प्लॅटफॉर्मचाच त्यांनी पण बनवलं आहे. आणि खिडकी ही अशी मोठी, मी पण अशीच बोलत होते मिस्टरांना, अशी मोठी खिडकीच करायची. आणि सेम रूम आमच्यासारखंच आहे, 2 बेडरूम, हॉल, किचन. पण बनवल्यावर लुक बघा किती छान आलेला आहे. आणि कोणाला त्यांना द्यायचं असेल काम तर देऊ शकता, खूप चांगलं आहे. आमचं पण अजून कलर फिनिशिंग वगैरे एकदम मस्त आहे.
तर छान बनवला हा पण रूम. बाहेरचा पण बघा, हा हेच आहेत पहा. तर ते नंतर बोलले तुम्ही पूर्ण कचरा वगैरे साफ केल्यानंतर पुन्हा व्हिडिओ शूटला या. हे पहा लेटर बॉक्स, इथे काही आपण लावू शकतो. तर ही माझी पिशवी आहे. मिस्टरांचा फोन येत होता तर मी आले खाली. लाईट पण जात होत होती. तर ह्या मुलाकडे पहा, तो स्कूल करून त्याच्या वडिलांना मदत करायला येतो असा. बघा किती त्याला म्हणजे लहानपणापासूनच वडिलांना हेल्प केली पाहिजे. हा त्यांचा व्यवसाय आहे हार बनवण्याचा आणि बनवतो पण. हे सर्व त्याने बनवलेले हार आहेत. तर मी पहिल्या पण वेळेस तुम्हाला त्याला दाखवलेलं आणि ह्या गप्पा मारत बसलेल्या. नंतर मी पण गप्पा मारल्या थोड्याशा. मला काही ओळखीची गरज नाही लागत, मी गप्पा मारू शकते कोणाशी पण. आणि मग थोडा वेळ घालवला. नेक्स्ट डेला पहा मिस्टर हे ऑफिसचं काम घरी घेऊन आले आणि करत बसले. तर मी आता वरती जाते. वरती एका ॲपलच गोकुळ दूध डेअरीचा ज्यांनी व्हिडिओ पाहिला आहे ना त्यांना माहीत असेल. त्या का मावशी, तर त्या बोलल्या की ॲपल खूप छान आहेत, माझ्याकडे आणलेत, घरी खायला आणलेले त्यांनी, तर खूप आणलेले.
देखिए, हस्बैंड आज ऑफिस का काम घर लेके आए और घर पे ही उन्होंने नाश्ता चाय पिया है, चाय बिस्किट।
तर ते बोलले विकत पण तू घे, चांगले आहेत.
अभी वो नाश्ता करेंगे मेरे साथ।
मग मी 7व्या फ्लोअरला गेले होते. तर इथे पहा या का मावशी आहेत आणि त्यांनी ऑलरेडी हे असे 1-1 किलोचे मस्त असे लावून ठेवलेले. तर मी व्हिडिओ चालू केला, मग त्या बोलल्या बरं बरं चालेल, सगळ्यांना कळेल पण की ॲपल इथे आहेत विकायला म्हणून. तर ते बोलले दूध पण मी घरात फ्रीजमधलं आणून ठेवतो एक्स्ट्रा, गोकुळचं गाईचं दही लस्सी सगळं इथे मिळेल तुम्हाला, तूप तर घेत जा.
ह्याच्यात आहे.
चहा सगळे.
इथे शॉपी टाकली की मस्तपैकी होईल.
हो हिला
एक 2 वर्ष आपल्या घरात बसून काय करणं, बाजारामध्ये
वानाच्या शॉपी पाठीमागे आल्या म्हणून बोलली.
होय का?
हो.
जसे सगळे प्रॉडक्ट आमचे गोकुळचे आहेत. मँगो पण आम्ही विकतो.
हां
हा, मँगो पण आता येईल पाडवेला आमचा.
हां. आणि आता ॲपल चालू आहे सध्या.
ॲपल चालू आहे सध्या, ॲपल चालू आहे.
हां. <laughs> घ्या 1-1 किलो.
घ्या, एक एक किलो घेऊन टेस्ट बघा पहिल्यांदा.
हां.
आम्ही स्वस्त दरानं लावलेले आहे, आणलंय तसंच क्रेट लावलेलं आहे.
हां.
असं काय आम्ही म्हणजे एक रुपया मिळू दे काय नाही, असं नाही आम्हाला.
हां.
आम्हाला माणसं पाहिजे त्यासाठी आम्ही.
<laughs> या मावशींसाठी ॲपल घ्यायला या, दूध घ्यायला या.
हा, या घेऊन या ॲपल खायला या, दूध दही घेऊन जा. आंबे.
बघा, या मावशींकडं या घ्यायला.
आंबे. ए दररोज आंबे आंबे लाईट लाव ना. एक
मावशींकडं आंबे, ॲपल घ्यायला या, दूध आणि श्रीखंड गुढीपाडव्यासाठी.
पण या दूध श्रीखंड पण बासुंदी पण आहे, पनीर हे पाडव्यासाठी पनीर, बासुंदी, श्रीखंड, आम्रखंड, गुलकंद सब
हां. हां. स्पेशल. हं. सगळं मिळेल त्यांच्याकडं.
सगळे मिळेल. तूप पण नाही आमच्याकडं, गाईचं आहे, म्हशीचं आहे.
एक काम करा तुम्ही इथे ना तुमचा इथे लावून ठेवला तर बोर्ड लिहिलं तर ना
हां. बोर्ड लिहा. हे बघा, ॲपल आहेत आता सध्या
आपण नाही.
सोसायटी येते, आपोआप येते.
आणि मँगो आणणार आहेत ना?
नाही ना, एवढं त्याचं हे करायला आणलं नाही, काय नाही, दररोजच असतं.
हा, आणणार पाडव्याला. आता मँगो चालू करणार पाडव्यापासून.
हां.
आता आणले आहे तसे
आता कसं हे मला यायला म्हणून आणलं, सगळ्यांनी काल उचललं म्हणायला
हां. तर या घ्यायला मावशींकडं,
ते आम्हाला.
नाही नाही, दुधाचं
करायचं
छान छान आहे.
होते दुधासाठी
दुधाचं. हा,
मी पण घेतले ॲपल
खास.
पण दुधाचं पण कसं एकदम 100 रुपये 50 रुपये गिराईक दूध तरच परवडत, नाही तर जास्त परत कमी परवडत नाही.
आणि ॲपल खावा, मँगो खावा, हेल्थी राहावा.
आमच्या शॉप तिथनं भरपूर जायला लागले.
<laughs> चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Bye bye. पुन्हा भेट.